मी एक चाळीशीतला, व्यायाम करून फिट राहिलेला, पण तरीही एकटेपणाने घेरलेला एक साधा माणूस. माझ्या आयुष्यात माया येण्यापूर्वी सारे काही शांत आणि नीरस होतं. मी माझी शेजारीण, सुंदर, देखणी आणि एका उच्चभ्रू घरातून आलेली. तिचा नवरा राहुल, तोही माझ्यापेक्षा लहान, पण हुशार आणि यशस्वी. आमची मैत्री जुळली ती शेजारी धर्मामुळे आणि कधीतरी गुपचूप दारू पिण्याच्या सवयीमुळे. माया नसताना राहुल आणि मी अनेकदा रात्री एकत्र बसून गप्पा मारूत, थोडे दारूचे घोट घेत. हे सारे गुपचूप चाले, कारण मायाला हे आवडत नव्हतं. एके दिवशी माया अचानक प्रवासावरून परतली आणि तिने आम्हाला रंगेहात पकडले. तिच्या डोळ्यात राग होता, पण त्या रागामागे एक प्रकारची वेदनाही होती. राहुल आणि तिच्यात मोठे भांडण झाले आणि राहुलने माझ्या नावाचा उच्चार केला. मला वाटले आता सगळे संपले, पण मायाने मला फोन केला. तिच्या आवाजात राग नव्हता, तर एक अस्वस्थता होती. तिने मला विचारले, "तुम्ही राहुलसोबत दारू पिता का?" मी खरे सांगितले. तिने माझ्या पत्नीबद्दल विचारले. मी सांगितले की तिला यात काही वावगे वाटत नाही. तिचे शब्द माझ्या मनात घर करून राहिले, "मला तुमच्याबद्दल वेगळे वाटले होते." त्यानंतर तिने मला सांगितलं की जर आम्ही पुन्हा दारू पिणार असू तर तिला कळवावे. मलाही आश्चर्यकारक वाटले, पण मी होकार दिला. ऑनलाईन फुलले नाते आमचे. काही दिवसांनी मायाने तिच्या स्टेटसवर एक फोटो ठेवला. मी त्यावर कमेंट केली, "सुंदर." आणि मग सुरू झाला आमच्या ऑनलाईनचा संवाद आणि सिलसिला. तिचे फोटो, माझ्या कमेंट्स आणि मग सुरू झालेलं चॅटिंग. मी तिला "तू खूप सुंदर दिसते" असे सांगितले तेव्हा तिच्याकडून आलेले लव्ह इमोजी माझ्या मनात घर करून गेली. मला जाणवले, हे केवळ आकर्षण नाही, काहीतरी वेगळंच आहे. आमचे बोलणे हळूहळू अधिक जिव्हाळ्याचे होत गेले. आमच्या मनात एकमेकांबद्दल एक अदृश्य ओढ निर्माण झाली होती. एके दिवशी मायाचे घरचे सर्वजण परीक्षेसाठी बाहेर गेले होते आणि ती घरी एकटी होती. तिने मला फोन केला. तिच्या आवाजात एक प्रकारची उत्सुकता होती आणि माझ्याही मनात एक अज्ञात थरार. मी लगेच तिच्या घरी गेलो. घरात पाऊल ठेवताच तिने मला मिठी मारली. तो क्षण माझ्यासाठी स्वप्नवत होता. कितीतरी दिवसांची माझी इच्छा पूर्ण झाली होती. आम्ही सोफ्यावर आणि नंतर जिव्हाळ्याचे क्षण एकत्र घालवले. तो अनुभव, तो स्पर्श, ती जवळीक माझ्या आयुष्यात कधीच अनुभवली नव्हती.
त्या भेटीनंतर मी घरी परतलो, पण माझे मन मायाभोवतीच फिरत होते. आनंद होता, पण त्यापेक्षा जास्त भीती होती. आमचे हे रहस्य या लहानशा गावात उघडकीस आले तर काय होईल? दुसऱ्या दिवशी सकाळी मायाचा मेसेज आला. तिने तिचा आनंद व्यक्त केला, पण त्याचबरोबर सावध राहण्याचा इशाराही दिला. तिने सांगितले, राहुलला संशय येऊ लागला आहे, मला पुन्हा भेटायचे होते. पण मायाने थांबायला सांगितले. माया मला सतत तिचे फोटो दाखवत राहिली आणि आमची चॅटिंगही अधिक तीव्र झाली. पण मला तिच्यात काहीतरी बदल जाणवत होता. ती कधी काहीतरी लपवत आहे असे वाटत होते. एका रात्री तिचा फोन आला. ती खूप घाबरलेली होती आणि दुसऱ्या दिवशी भेटायला बोलवले. आम्ही शहराबाहेरील एका निर्जन टेकडीवर भेटलो. तिच्या डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती. तिने सांगितलं, कोणीतरी तिचा पाठलाग करत आहे, पण राहुल तिचे ऐकत नाही. तिला संशय होता की हे राहुलच्या भूतकाळाशी संबंधित आहे. आणि मग तिने ती रहस्यमय डायरी माझ्या हातात दिली. राहुलच्या कपाटात सापडलेली ती डायरी, त्यात नावे, तारखा आणि मोठ्या रकमेचे आकडे होते, जे राहुलच्या आर्थिक नियमितता दर्शवत होते. रहस्याचा उलगडा आणि वाढता धोका आता बघूयात. मी डायरी घेतली. त्यात काही परिचित नावे दिसली. मायाने सांगितलं की राहुल, जो एका मोठ्या कंपनीत मॅनेजर होता, तो खूप पैसे कमावत होता, पण त्याचे स्पष्टीकरण देत नव्हता. तिने त्याला फोनवर डील आणि पेमेंटबद्दल बोलताना ऐकले होते. मी या प्रकरणाचा तपास करण्याचं ठरवलं, पण मला माहीत होतं की हे सोपं नाही. डायरीतील एका जुन्या मित्राचे नाव पाहून मला धक्काच बसला. तो मित्र आता शहरात नव्हता, पण त्याचा यात काय संबंध? मायाला अजूनही कोणीतरी पाठलाग करत असल्याचं वाटत होतं. तिने एका काळ्या गाडीबद्दल सांगितलं, ज्याचा नंबर नोंदणीकृत नव्हता. एक रात्री मायाचा फोन आला. ती अक्षरशः थरथरत होती. कोणीतरी तिच्या घराबाहेर असल्याचं तिने सांगितलं. मी धावत तिच्या घरी गेलो, पण तिथे कोणीच नव्हतं. मी तिच्यासोबत थांबलो. तिने राहुलच्या गुप्त फोन कॉल्स, उशिरापर्यंत घरी येण्याबद्दल अधिक माहिती दिली. आम्ही पुन्हा डायरी तपासली. त्यात बँकेचे तपशील, मोठे व्यवहार आणि एक सांकेतिक शब्द सापडला. Project Black Star deal final, 5 lakh date August 15. मी माझ्या पोलीस मित्राला अजयला संपर्क केला. त्याने राहुलच्या कंपनीची अनियमिततेची चौकशी सुरू असल्याची पुष्टी केली.
एके रात्री मायाने मला फोन केला. ती रडत होती. राहुलला डायरी सापडली होती आणि त्याने तिला खूप मारले. त्याने धमकी दिली की जर तिने काही सांगितले तर तो त्या दोघांनाही ठार मारेल. तिने मला घेऊ नकोस असे सांगितलं, कारण राहुल घरी इतर लोकांसोबत एका मोठ्या डीलवर चर्चा करत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी मायाचा फोन बंद होता. ती आणि राहुल दोघेही गायब होते. माझ्या मनात विचारचक्र सुरू झाले. डायरीतील एक पत्ता आठवला, शहराबाहेरील एक जुना गोदाम. मी लगेच अजयला बोलावलं आणि आम्ही गोदामाकडे निघालो. गोदामात शिरताच आम्ही जे पाहिलं त्याने मला हादरवून सोडलं. राहुल आत सशस्त्र अनोळखी पुरुषांसोबत होता आणि माया तिथे बांधलेली होती. मला पाहून राहुलच्या चेहऱ्यावर एक क्रूर हास्य उमटलं. त्या अनोळखी माणसाने माझ्यावर हल्ला केला आणि मी बेशुद्ध पडलो. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी एका खुर्चीला बांधलेलो होतो. राहुल माझ्याकडे पाहून हसला आणि माझ्या व मायाच्या प्रेमसंबंधाबद्दल त्याने माझी थट्टा केली. मग एका काळ्या टोपीतील माणसाने राहुलकडून डायरीची मागणी केली. त्याने मला आणि मायाला ताब्यात घेतलं. मला कळलं की आम्ही एका मोठ्या आणि भयानक कटात अडकलो आहोत. मला मायाला वाचवायचं होतं, कोणत्याही किमतीत. काळ्या टोपीतील माणसाने माझ्याकडे पाहून म्हटलं, तुझ्या जवळच्या मित्रानेच तुला धोका दिला आहे. आणि इथेच कथेचा पहिला भाग संपला. माझ्या आयुष्यातले सर्वात मोठे आव्हान माझ्यासमोर उभे होते. माया आणि माझे नशीब आता त्या काळ्या टोपीतील माणसाच्या हातात होते. या गूढ आणि धोकादायक कथनाचा पुढील भाग काय असेल ते आपण उद्याला पाहूयात. तर मित्रांनो, तोपर्यंत तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर सांगा. आपण या कथेचा पुढील भाग नंतर टाकूयात.